Good morning, have a nice day. सकाळ सकाळी आमच्या दिवसाची सुरुवात झाली. जाऊबाई पित आहे चहा आणि त्यांनीच इकडे फोडणी दिली आहे आणि पीठसुद्धा मळून ठेवलेलं आहे. जाऊबाईला जायचं आहे ड्युटीवर, तिने थोडासा नाश्तासुद्धा केला. इथे माझी बिट्टू नाश्ता करत आहे, आर्यने नाश्ता केला, टी व्ही बघत बसलेला आहे. मी पण टी व्ही बघत बघत नाश्ता करत आहे.
बाय बेटा.
Bye mummy,
bye बेटा.
Bye mummy.
Bye.
Mummy इकडे बघ.
काय आहे?
ते दादी बी करतात ना असं.
अच्छा, डॅडी बी कसं करतात?
हा. मी पण असं करते.
सकाळीच आम्ही मटकीचा नाश्ता केला. त्यानंतर पण आम्हाला थोड्या वेळाने भूक लागली म्हणून ते चिवडा खातोय आर्यन आणि मी. इथे बिट्टू मला डॅडी पिग म्हणजे ते कार्टून आहे जे माझी मुलगी बघत असते, तर इथे ती त्या पिशवीमध्ये ते आपण नाही का पोत्यामध्ये खेळायचं ते पोतं सारखं करून दाखवत आहे. मुलांसोबत हसून खेळून माझा दिवस कसा जातो मला माहिती नाही. कधी कधी मी या दोघांच्या याच्यामध्ये अशी पिसली जाते, तिचं ऐकलं तर तो रागावतो, ती त्याचं ऐकलं तर ती रागावते, असंच डोकं काही काम सुरू असते. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सर्व? एकदम मजेतच असाल. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जी बेल आयकन आहे त्याला पण प्रेस. स्वयंपाक अजून बाकी आहे, बस इथे कुकर लावला आहे. आता एकदा मुलांना बघते की मुलं काय करत आहेत. चला, शांत बसलेले आहेत, काही टेन्शन नाही. तर आता मी इथे दोन तीन दिवसाचे कपडे जे आहेत ते लावणार आहे मशीन, कारण मी जेव्हापासून माहेराहून आली त्यापासून आमच्या घरात नुसतं जिकडे तिकडे कपडेच दिसत आहेत. मी घरी नव्हती म्हणून नवऱ्याने स्वतःचे कपडे पण धुतले नाहीत, माझ्यासाठी ढीग लावून ठेवला. आता ही जशी येईल आणि तशी लावणार. वॉशिंग मशीन असल्यावरही एक काम करत नाही, काय करावं यांचं समजत नाही. मग काय पटापट मशीन लावली, कारण की बरेच कपडे होते, दोन तीन वेळ मला मशीन लावावं लागले आणि लगे हात धूळ बसलेला होता वॉशिंग मशीनवरती, तो पण पुसून घेतला. मशीन पण झाली कपड्यांसारखी चकाक. चला बा, इथे मशीनमध्ये तर कपडे लावले, इथे ब्रेक अजून आलेला नाही. इकडे साईडला मी अजून एक टब कपडे भिजू घातलेले होते, ते पण लगे हात धुवून घेतले. आज हे कपडे काही माझा पिच्छा सोडणार नव्हते. मी आली किचनमध्ये, कुकर तर मी लावलेलाच होता. आता भाजीला काय बनवायचं म्हटलं, प्रत्येक वेळेस पडणारा आणि प्रत्येक लेडीजला हाच विचार पडलेला. आता मला पण तोच विचार पडला की काय करावं आता भाजीला. मी म्हटलं जाऊ द्या तिकडे, कुठे एवढं डोकं लढवा, तर कुठे आपल्याला कोणी राणी हार देणार आहे.
<laughs> No, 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 no.
खोलला कुकर, कुकरला डाळीला लावला तडका, घेतला टोमॅटो आणि पटपट कट केले आणि केली टोमॅटोची चटणी. हातात टोमॅटो कांदा घेऊन मी पण जरा इथे शेप कसे फेकतात ना वर, तसं करून बघितलं.
झालंय.
हे काय केलं मला?
बेबी.
बेबी, मी बेबी है.
हा.
बेबी रडू नका.
रडू नाही मी, मला भूक लागली. काय देते मम्मी मला खायला?
टोमॅटो मिरची.
टोमॅटो मिरची? मी तर बेबी है ना. टोमॅटो मिरची नको मला, मी तर बेबी है ना.
येलो.
ये क्या लाया मेरे लिए? Thank you mummy.
ले काम.
अरे बाई, नीट आहे का? अरे माझं बेतू मला किती प्यार करते माझं पिल्लू.
पिल्लू नाही आहे, मम्मी आहे तू बेबी.
अच्छा, माझी मम्मी आहे तो किती प्यार करते माझी मम्मी.
हा.
Love you mamma.
Love you.
आता मला काम करू दे.
मम्मा गाणं है.
अरे गरम होत ना ने.
नाही गॉड.
आता माझं काही खरं नाहीये. गरम होत असेल तरी घालत बस.
Bye bye.
ये क्या मुझे बना दिया जोकर,
जाऊ नाही बेबी.
बेबी बना दिया.
हा.
ओके जाओ, दादा को बोलो कूलर लगाओ, गरम होते मम्मीला.
थांब, बेबीला गरम होते.
बर.
दे माझ्याकडे हे.
फोन काय करते तू फोन घेऊन?
हो. बेबीला बघते.
अच्छा, ब्लॉगिंग करतेस.
ह.
सतत नुसता सारख्या सारख्या कमेंट येत राहतात की तू नुसतं इंस्टाग्रामवरती व्हिडिओज बनवते, सर्व काम तुझ्या जाऊकडून करून घेते. तर बघा मी किती काम करते. आता माझी जाऊ घरी नाही आहे, माझी जाऊ गेलेली आहे ड्युटीवर. ती घरी नसताना मी किती किती काम करते तर सर्व तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये दिसेल. म्हणून म्हणत असते तुम्हाला की माझ्या ब्लॉग बघा, ब्लॉग बघा, मी किती काम करते दिसेल. कारण जसं दिसते तसं नसते, म्हणूनच जग फसते. जर का त्यांनी व्हिडिओ काढला तर काम मी करेन, मी व्हिडिओ बनवते तर ते काम करतात, तरच आमच्या घरातलं काम होईल ना. जर दोघीने काम सोडून व्हिडिओ बनवत बसलं तर मग कसं व्हायचं आमचं? मग देतील ना दोघींना आपण घराच्या बाहेर काढून. आत्ता चार वाजले आणि मी ड्युटीवरून आली, आत्ता जेवण करत आहे. आता करायचं होतं आम्हाला बिट्टूचं होमवर्क. तर मी इथे पेन्सिल इरेजर घेऊन बसलेली आहे आणि बिट्टू इथे तिच्या पप्पाला आर्यनला गोष्टी सांगत. बिट्टूला आत्ता सोडून आली ट्युशनवरून, आता ए सी लावला आहे आणि मस्त थोडीशी एडिटिंग करते. तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा आणि व्हिडिओला लाईक आवर्जून करत जावा. गप्पा सुरू आहेत.
आम्ही गप्पा करतोय.
हां, कशाच्या कशाच्या
गप्पा काय दुकानमध्ये.
दुकानमध्ये जायच्या?
हा, मार खाएंगे हम तो मार खाएंगे.
नो मम्मी, इकडे बघ.
ओ बाळा,
इकडे बघ. नो मम्मी, इकडे बघ.
ओ बेटा, टीव्ही. येस,
आपण बेबी बघूया.
आपण टीव्ही बघूया. आपण हे क्लचर ठेवून देऊया. आपण हे.
अच्छा, गंध क्लचर है का ते? इतना भी मत झूठ बोलो, भगवान से डरो भाई बहन. पीठू पिटाई करू मी तुझी?
नहीं, हम तो मार नहीं खाएंगे.
आता बोल.
हम तो मार खाएंगे. पटक पटक.
घरचा किराणा संपला होता आणि थोडाफार किराणा आणायचा सुद्धा होता. बिट्टू पण आमच्यासोबत आली, कारण की घरी कोणीच नव्हतं. ही घेतली आमची टू व्हीलर आणि आम्ही निघालो किराणा शॉपमध्ये. हा चला
ये दुकाना.
चला, कुठे चालायचं? दुकान. बघा. हा
खाना है ना ते?
हो, छानच असते ते. हो.
क्यों दोनों?
हम्म. बाहेर गेल्यानंतर मुलं पुरेपूर फायदा उचलतात आपला काही न बोलायचा. ना बस झाला ना. <laughs> अजून पुढे गेल्यानंतर बिट्टूला दिसली डॉल. पप्पांना घेऊन लगेच तिथे गेली आणि पप्पा म्हणते ही किती छान आहे ना, ही आपण घेऊया ना. पप्पा काय हो बाई आपण चल घेऊया ही.
शूज नाही आहे ना.
मम्मी,
बघू.
वाव.
हम्म,
नहीं हाँ?
अरे ना, आता नाही ही घेते.
दोन्ही छानच आहे. चला, आम्हाला जे जे सामान लागणार होतं ते पटापट सामान घेतलं आणि बिट्टूचं इथे फार गोडगोड बोलणं सुरू होतं, कारण डॉल घेतली ना.
Oh.
मला एवढी भूक लागलेली होती, असं वाटत होतं कधी कधी बिल होते आणि कधी मी पटकन बाहेर जाते आणि काहीतरी बाहेरून खाते. सामान भरपूर होतं तर बिट्टूचे पप्पा आधी बिट्टूला घरी सोडून गेले, त्यानंतर घेऊन आले स्कूटी, कारण की या गाडीवर ते सामान बसणार नव्हतं. आधी आम्ही दोघांनी पाणीपुरी खाल्ली, त्यानंतर पण मला असं वाटलं नाही की माझं पोट भरलं आहे. मग मी काकूंना म्हटलं आमच्यासाठी भेळ पण द्या. भेळची प्लेट यायला होती वेळ, तर थोडासा टाइमपास थोडासा टाइमपास केल्यानंतर आली आमची भेळ. भेळ दिसल्याबरोबर माझ्या तोंडाला सुटलं पाणी, मी कधी खाते आणि कधी नाही असं झालं. भेळ वगैरे खाऊन निघालो आम्ही घरी. मी पटकन घरी आली, अंड्याची भुर्जी बनवली. मीनू बनवत आहे इथे चपात्या. आमच्या फॅमिलीमधले सर्व मेंबर बिट्टूचे टॉईज जे आहेत ते पिशवीत भरून ठेवतो. थोड्या वेळाने बिट्टू तिथे गेली की ते टॉईज पूर्ण हॉलमध्ये पसरून देते. तिला असे पसरलेले टॉईज खूप आवडतात.
Yes, yes, yes.
चल हट. अरे बापरे, बिट्टू तो हार गया, मैं तो जीत गया. नको नको नको, सॉरी. हट. आ, आ, I.
Good night.
Bye bye.
Bye bye.
Like करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
भेटू मध्ये. Bye bye.
Bye.